हा असं.
हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर हा कालचाच व्हिडिओ आहे लग्नातीलच, पण खूप मोठा झाला असं म्हणून हा दुसरा बनवला मी, म्हणजे दोन पार्टमध्ये. तर कालचा तुम्ही पार्ट बघितलाच असेल तर पुढे तुम्हाला समजेलच. तर सगळं वगैरे झालं न, नेमकं जेव्हा नवरी निघायची तेव्हा काही मी नव्हते, तेव्हा घरी गेलेले होते, त्यामुळे ते काही शूट वगैरे आणि कोणी घेतलेलं पण नव्हतं, त्यामुळे ते काही तुम्हाला दाखवलं नाही. नाही तर तेही दाखवलं असतं. जर भेटला व्हिडिओ तर ते तुमच्यासोबत मी शेअर करेन, पण सध्या एवढंच होतं ते दाखवते. त्यानंतर घरी यायला आम्हाला सगळ्यांना वाजले होते 8. तर मी आधी आलेले, माझा दुसरा म्हणजे दोन्ही मावशी तेच आहेत, एक सख्खी मावशी आणि एक चुलत मावशी, त्यामुळे मग त्यांच्यासोबत आले होते आणि यांना सगळ्यांना यायला 8 वाजले, म्हणजे आम्ही थोडंसं एक अर्धा तास आधी आलेलो. आणि त्यानंतर मग जेवण वगैरे केलं, सगळ्यांना स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं आणि त्यानंतर मग चालू झाली जी असते की वरात. आमच्या लग्नाच्या वेळेस वरात नव्हती, कारण खूप पाऊस झालेला होता आणि बाहेर सगळं ओलं झालं होतं, त्यामुळे वरात वगैरे काही नव्हती तेव्हा. त्यानंतर मग इथं चालू झाला डान्स आणि जे काही गाणे वगैरे आहे ते काही मी इथे टाकलेले नाही आहे, तर तुम्हाला थोडंफार दाखवते, बाकी जास्त काही नाही आहे यामध्येही. आणि नाचायला कसं ना खूप जण असले ना तर मग मजा येते, कमी जणांमध्ये एवढी मजा नाही येत आणि कोणीतरी पाहिजे सोबत, तर तेव्हा नाचता व्यवस्थित येतं आणि एकट्याला बोर होतं. आणि आम्ही काही 4-5 जणीच होतो, त्यामुळे जास्त काही वेळ नाचलो नाही, थोडंफार नाचलो. नवरदेव नवरीलाही थोडंसं नाचायला लागलो, कारण मग त्या दिवशी नाचायलाच पाहिजे. तर बाकी मग तुम्हाला इथं गाणे वगैरे नाही ऐकायला यायचे, कारण त्यांनी काय होतं यूट्यूबमध्ये नाही झालं दुसरे सॉन्ग, त्यामुळे मग मी गाणे वगैरे नाही टाकलेलं आणि थोडंसं व्हिडिओ तुम्हाला मग तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी थोडंसं दाखवलेलं आहे. तर मग असं नाचतात आणि मला काही खूप चांगलं म्हणजे खूप भारी एकदम एक्सपर्ट नाही आहे मी त्यामध्ये, थोडंफार येतं तोडकं मोडकं, तसं नाचतो. तर कुणाकुणाला एकदम छान जमतं. तर असो, तर एवढं असं होतं. बाकी मग नंतरचं मी तुम्हाला दाखवणारच आहे पुढे की गृहप्रवेश वगैरे, पण खूप लेट झालं होतं, 1 वाजलं होतं जवळपास, कारण मग वरात म्हणली ना एवढा उशीर होतोच. आणि आदल्या दिवशी हळदीच्या दिवशी आम्हाला झोपायला 1-1.5 वाजलं होतं, कारण हळद लेट लागली, त्यामुळे सगळेच कामं लेट झाले पुढचे आणि त्यानंतर मग बाकीची कामं. आणि आता ही वरात झाल्यानंतर मग तळी वगैरे भरायची असते, मग गृहप्रवेश आणि बाकीच्या गोष्टी. तर रात्री वेळ झाल्यामुळं काही जे फुलं वगैरे आणायचे होते ते काही त्यांनी आणलेच नाही, कारण रात्रीच्या वेळेस काय आधीच आणून ठेवावं लागतं, ते आधीच नियोजन पाहिजे असतं कोणत्याही गोष्टीचं. आणि मग कसं एकदाच एकच दिवस असतो हा लग्नाचा जो असतो आयुष्यामध्ये, एकदाच येतो आणि तो चांगला गेलाच पाहिजे असं मला तरी वाटतं. बाकी प्रत्येकाची वेगवेगळी म्हणजे मग काय म्हणतात त्याला ओपिनियन असतात किंवा मग प्रत्येकाचे वेगवेगळे विचार असतात, तर ज्याला जसं करायचं तसं करतात. पण योगुताईंनी त्यांनी पण काही आणलंच नाही फुलं वगैरे, तिला मला पण लेट आठवण आली, पण रात्री शक्यतो भेटतच नाही, कारण 8 वाजले होते, त्यामुळे खूप उशीर झालेला, त्यामुळे मग फुलं वगैरे काही आणली नाही. तर अशी वरात झाली आणि बाकीचं पुढचं काय असतं कसं असतं आमच्याकडे तेही तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
तर जेव्हा घरामध्ये एंट्री करायची, गृहप्रवेश करायचा, त्याच्या आधी इथं तळी भरायची असते. ती चपाती वगैरे पण मारतात नवरीला उचलून. ते तर नव्हतं केलं, ते राहिलं होतं करायचं. आणि घरात गेल्यानंतर मग बाकीचं केलं, ते तर तुम्हाला पुढे दाखवतेच. नाही तर इथंच तळी भरण्याच्या आधी किंवा मग नंतर ते चपात्या मारतात. मी कुणाच्या तरी माझ्या आत्याच्या मुलीच्या लग्नामध्ये बघितलेलं होतं, तेव्हा असं करतात.
बोल ना. हा, अरे बोल ना, एक राऊंड मार ना.
चांग भले सदानंदाचा येळकोट.
झालं झालं झालं.
बोल सदानंदाचा येळकोट, बोल सदानंदाचा येळकोट.
आता मारू डीजे कुठं लय मारीत आता.
बरोबर, चांगलं. हा, हो गया.
बाई.
आवाज आला का?
जमाना तुम्ही.
तर जे राऊंड आहेत ते दिवा लावून मारायचे असतात, पण दिवा काही राहतच नव्हता, त्यामुळे मग सगळा गोंधळ चालू होता तेव्हा. आणि त्यानंतर मग नवरदेव नवरी मारतात, जे खंडोबाच्या नावाने असतं ते भंडारा उधळायचं असतो आरती झाल्यानंतर. तर आपण जेजुरीला गेल्यानंतरही असंच करतो. तर असं हे करायचं असतं, हे लग्नाच्या दिवशीही करतात आणि जिथं लग्न म्हणजे मंडपामध्ये पण तळी भरायची असते.
थांब ना, अजून टाइम आहे ना, अजून टाइम आहे ना, थांब.
थोड्या वेळ एकात एक घाललाय झाल्यावर बोललो ना.
प्रसिद्ध आहे वाल्मिक काका. ते वरतीच होतं नाही तर मस्तपैकी दिवे बिवे लावून फुलं हे करून मस्तपैकी नवरदेव नवरी लवकर घेतले.
वाव.
खरंच ना असं.
शब्बास.
ते नवरी न्यायची मध्ये कधी न्यायची मी आता आता सगळं येऊन गेलं असतं.
आणलेच नाही आणि कसं काय करणार?
काय करायचं ते सांगा ना. ते सांगा ना पटापटा.
मागते. होईल तेव्हा देऊ आम्ही तुम्हाला असं म्हण. तू परत म्हण उदय तो म्हणन मग आता त्याला काय माहित आधी. हा असं.
घे बाई नंबर.
लय अंधार दिसतोय ग इथून, का बरं काय माहित. लाईट मग
सौभाग्याची खूण, विशालरावांचं नाव घेते बळे पाटलांची सून.
ये विशाल तू आता मध्ये.
एक एक ठेव.
ठेव ग, पाच पावलं ये. एवढे जोरात नको मारू, एक धक्का लागतो फक्त, पाचशेंना धक्का लागला पाहिजे. हा असं कर ना आता, लोट ना.
किती झाले ग?
चार झाले आता, एक क्लास.
आवाज तुला किती सापडत पाहू.
अगं सापडा ना, एवढी शांत बसते तशी काय तुम्हाला सापडा पटापट.
दोन्ही तिला सापडत काय करायचं आलं.
कमी झाली. तू ये
ती पाय किती वडी ती.
दाद्या
तिला आवडतो बाप.
काय देतो?
वराती काय करते बाहेर तुम्ही? ए जातं का नाही? मदत करू लागा ना तिला. जीव ग त्याचा आला तो नाही अजिबात. चला पाच वेळेस करायचं.
स्टार्ट.
बाकी शेवटी लागे.
करा पाच वेळेस करा. टाक टाक. अगं थांब ना.
स्टार्ट करा, 1 2 3.
1 2 3 स्टार्ट.
चिमटे लागली होती
कर तू बोल.
तिकडे घे ना, तिकडे परत स्टार्ट.
1 2 3 स्टार्ट.
दे टाकून त्याच्यात पुन्हा.
1 2 3 स्टार्ट.
मोठं लागायचं त्याला, ते हात direct
एवढं मोठं लागत त्याला.
कसं बसायचं?
अरे छे का? विसरली. एका वर्षी विसरले का?
आजी आहे ना एवढे आजी.
तिची पद्धत आमच्या वेळेस नव्हतं.
होतं ग.
होतं का असं? नव्हतं.
अगं, आमच्या वेळेस नव्हतं, मी यांच्यासोबत केली तेव्हा पाहिलं.
होतं बाई मावशी राहत ग.
आमच्या वेळेस नव्हतं.
तुमचं काय गेला
आता नवीन आलं मॉडर्न.
बाबा.
आता काय
काय घेऊन
आठवू दे ना बाबा, आता नाव बी आठवलं पाहिजे ना. वडिलांची माया, आईची खुशी, किशोररावांचं नाव घेते विशालच्या लग्नाच्या दिवशी, बस. तर असं गृहप्रवेश वगैरे सगळं झालं. तर असा छोटासा व्हिडिओ होता. कसं वाटलं नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.